हे रूम आपले कंपाऊंड असतात ना, कंपाऊंडच्या त्या मटेरियलपासून तयार केलेलं आहे. याच्यातनं कंपाऊंड तयार होतं. आम्ही सुरुवातीला केली, कमी खर्चामध्ये रूम होतात. जवळपास लाख सव्वा लाखामध्ये पूर्ण घर झालेलं आहे. आणि याच्यामध्ये संडास बाथरूम, फक्त जेवण सगळ्यांचं कॉमन आहे. त्याच्यामुळे हे जे रूम्स आहेत लाख, आणि ज्यांनी ज्यांनी डोनर ज्यांनी ज्यांनी हे बांधून दिलेत त्यांच्या आम्ही ते नावं टाकलेत. आणि हे दूर दूरपासून सगळे मित्र परिवार आमचा सगळा, त्या सगळ्यांनी मदत केली, त्याच्यातनं हे सगळे रूम्स बांधले गेले. ते फक्त कमीत कमी खर्चातले रूम्स आहेत.
एखादा रूम बघू शकतो का म्हणे?
हो, या ना, या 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 या.
एवढे एकदम नाही जाऊ शकणार.
इथं ना आणि
काही जण
या काकी.
पुढं पुढं पण आहे, पुढं पण या, या
काकी.
पुढे या.
दुसऱ्या
रूम आहे 15.
आणि किचन कॉमन किचन म्हणजे मग काही प्रॉब्लेमच नाही आहे.
किचन कॉमन किचन, एकच जेवण, एकच जेवण. हां, काहीच प्रॉब्लेम. हां, एकच जेवण.
हा, एकच जेवण.
हां, म्हणजे लहानपासून ते सगळ्यांपर्यंत, माझ्यापर्यंत सगळं एकच जेवण.
हो, बरोबर आहे.
हां, आमच्याकडे खूप झाडं आहेत हे. म्हणजे डोंगरा भागामध्ये त्याला पाण्याची गरज नाही. उन्हाळ्यामध्ये वाळल्यासारखं होतं, पाणगळ होतं आणि परत पाणी, त्याची पाण्याची गरज नाही. हां, अशी ही झाडं, हेळा म्हणतात त्याला. ह्याला छोटे छोटे असे फळ लागतात आणि शेळ्या वगैरे खातात त्याला.
हेळा हेळा
नाही, पांढरचं म्हणजे खाकी कलरचं वरून असं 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 छोटं छोटं फळ असतं.
देशी झाड आहे ना?
देशी झाड आहे.
मयुरी मयुरी. इकडे कपाट आहे. इकडे छान बाथरूम, टॉयलेट. हे तुमचं आहे का?
हो.
काय नाव तुमचं?
स्वाती बालाजी कागदे.
काय?
स्वाती बालाजी कागदे.
स्वाती.
जेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेव्हा आमचे हे आले, अंतुले साहेब आले.
आवाज कोणा? इथं 18 प्लसची मुलं आहेत.
हा, सांगा ते बॅड लक त्यांचं.
इथं हे जागा घेतली मी सुरुवातीला, म्हणजे 9 गुंठ्यापासून सुरुवात झाली. 9 गुंठे मला घेतला सुरुवातीला, एका व्यक्तीने 9 गुंठे जमीन दिली, त्यानंतर सुरुवात केली. हे पहिली रूम इथे मी बांधली होती, इथं ह्याच परिसरात इथून बांधून मग ते नंतर तिथे एक 5-6 खोल्या बांधल्या. त्यानंतर मग ते किचन, आत्ताच आपण तिथं बसलो होतो ते किचन बांधलं. ते सुरुवातीला इथून, मग आता इथून महारुद्र मंगनाळे सगळ्यांना माहिती आहे सर.
मारुद्र माहिती?
हां, त्यांनी त्यांची हो सगळ्यांना त्यांनी एक रूम बांधून दिली मला नंतर, म्हणजे इथे एक रूम आहे त्यांची, असं सगळ्यांनी बांधून दिले. मॅडम गुरुडे मॅडम आहेत सोबत, त्यांनी एक रूम बांधून दिलेली. माझे वर्गमित्र आहेत, त्यांनी बांधून दिलेले. श्याम म्हणजे मॅडमचा एक भाऊ आहे श्याम, सगळ्यांनी जे ज्यांनी रूम बांधून दिले त्या सगळ्यांची नावं टाकून आम्ही तिथं तर रूम तयार केलं हॉस्टेलला आणि इथं पण रूम.
अरे वा, मग तिथं फोटो काढावा लागेल आता.
या या, हो हो, या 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 या.
आता किती मुलं आहेत इथं भाऊ?
आता इथं 85 मुलं आहेत, 85 मुलं आहेत. 50 मुलं बालघरातली मुलं आणि 35 मुलं 18 प्लसची मुलं.
मोठे.
हां, मोठे
सगळी बाधित आहेत
आणि त्यात मुलं मुली असतात
सगळे सगळे. म्हणजे इथं जे दिसणारं प्रत्येक मुलं, इथं जे जन्मलेलं आहे ते ते नाही आहे, पण बाकी जे सगळी मुलं आहेत ते बाधित, HIV संक्रमित आहेत, ते बाधित नाही.
ते नाही फक्त.
म्हणजे बाधा म्हणजे त्यांनी केलेलं असतं, पण संक्रमित म्हणजे आई वडिलांकडनं झालेली ही मुलं आहेत, आई वडील त्यांचे वारले अशी सगळी मुलं आहेत.
हो, हो हो हो, आले. मग ART
पण आता प्रमाण काही कमी होत नाहीये त्याचं.
प्रमाण कमी, खूप कमी झालंय.
झालंय.
भविष्यात म्हणजे आता एक 8-10 वर्षानंतर सेवालय म्हणजे बंद पडेल. आनंद <laughs> म्हणजे HIVचे,
हा, म्हणजे कमी
चांगली गोष्ट आहे, बाबा
कारण
व्हावं ना हे.
म्हणायचे तसं ते होईल.
इथं जे मुलं जन्मत आहेत ना, इथं जे मुलं जन्मत आहेत आता ते HIV मुक्त जन्मत आहेत, त्याच्यामुळे मुलं जन्मणारच नाही.
किंवा त्या जागी
त्याच्यामुळं
निराधारांचं
मग ART ची कशी सोय इथं मिळते?
इथून आम्ही मुलांना घेऊन जातो शासकीय रुग्णालयामध्ये, तिथून ARTचं औषध आणतो.
हा, हो हो
फक्त HIVचं जे ARTचं औषध ते आम्ही शासकीयमधून आणतो, बाकी सगळं ट्रीटमेंट प्रायव्हेटला करतो.
हो.
लातूरमध्ये अरुण देठणकर म्हणून चांगले डॉक्टर आहेत सुरुवातीपासून, त्याच्यामुळे आमच्याकडे डेथ अजिबात नाही, खूप डेथ कमी आहे.
इतर काही असेल.
एक चुकून 1-2 मुलांचा मृत्यू झाला आहे आत्ता एवढा 18 वर्षामध्ये.
सुरुवातीला झाला
तर बाकी सगळे मुलं छान आहेत, हेल्दी आहेत.
वा.
कोरोना
कोरोनामध्ये अजिबात आम्हाला कुठला कोरोना आम्हाला स्पर्श नाही केला.
नाही, कोरोनामध्ये
आम्ही कोरोनामुक्त, आम्ही
इतक्या शुद्ध,
आयसोलेशन एक तर
अगोदरच लॉकडाऊनमध्ये आहोत, म्हणजे लोकांनी स्वतःच लॉकडाऊन केलेलं आम्हाला, त्याच्यामुळे
इतकं शुद्ध आणि
आयसोलेशन मध्ये
आम्हाला अजिबात कोरोना इथं स्पर्श केला नाही.
स्वच्छ वातावरण लातूरमध्ये कुठंच नाही.
कोरोनामध्ये इथल्या मुलांनी मास्क बनवलेले
इथंच आहे फक्त.
हा, कोरोनामध्ये आम्ही मास्क बनवले, खूप मास्क बनवून, हा मोठ्या प्रमाणात मास्क बनवून आम्ही वितरित केले.
खूप मोठ्या प्रमाणात.
12 10.
कुटुंब आता 10 कुटुंब आहेत,
आणि 85
85 कुटुंब.
शाळा मिळाली.
शाळा इथं जिल्हा परिषद शाळा आहे 7वीपर्यंत, 8वी 9वी 10वी संस्था आहे. 10वीच्या नंतरची मुलं लातूरला जातात. नाही नाही, लातूरला जातात 10वीच्या नंतर.
नाही नाही, हे
हसे गावात 7वीपर्यंत जिल्हा परिषद, 8वी 9वी 10वी संस्था हसे गावात, 10वीच्या नंतरची मुलं लातूरला जातात.
आपल्याला एखादी नाही का मिळाली जिल्हा परिषदेची?
आम्हाला शाळा मिळत होती, आम्हाला शाळा देत होते, आम्हाला ग्रांटेड शाळा मिळत होती. आम्ही शाळा नाही घेतली, कारण आम्ही जर शाळा घेतली असती तर आमचं स्वतंत्र मुलांसाठी शाळा झाली असती, आमची बाहेरची मुलं नसते त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था झाली असती. म्हणून आम्ही शाळा स्वीकार त्यावेळेस घेतलं नाही. त्यासाठी खूप लढा दिला, आम्हाला खूप संघर्ष करावा लागला.
हो, ते माहिती.
हा, आजही बहिष्कार त्यांनी आमच्यावर टाकला त्याच्यासाठी, पण आम्ही बहिष्कार तुम्ही टाका सांगितलं, पण आम्ही वेगळी शाळा नाही घेणार, मुलं तिथंच पाठवतो. कॉमन सगळ्यांसोबत मुलं जातात, शाळा शिकतात. आता कॉलेज, आता इंजिनिअरिंग कॉलेजला मुलगी, ITIला आहेत, बशर कॉलेजला, दयानंद कॉलेज, सगळ्या ठिकाणी मुलं आहेत. मग ते सगळे कॉलेजेस वेगळे नाही करू शकलो असतो आपण, म्हणून मग आपण त्यावेळेस शाळा नाही घेतलं नाही, नाही तर आपल्याला शाळा देत होते ते.
नाही, ते बरोबर आहे. सेपरेटेशन जर असतं
आत्ता आम्ही आमची शाळा आत्ता सुरू करतोय, आम्ही गुरुकुल सुरू करतोय की आमचे जे नातवंड आहेत, आम्ही इथं जन्मले आहेत, त्यांच्यासाठी एक जुन्या सेवालयामध्ये आम्ही गुरुकुल, म्हणजे बाहेरची मुलं पण आणि जे अनाथ मुलं आहेत, एक पॅरेंट्स आहेत मुलं आहेत, ते आमची अनाथ मुलं, असं करून आम्ही गुरुकुल आत्ता सुरू करतोय. आत्ता 22 मुलं आहेत छोटे छोटे छोटे, आत्ता आम्ही तिथं निवासी गुरुकुल सुरू करतोय.
आता ही मुलं शाळेत जाताना स्कूल बस जी आता ती भाऊ भाऊ होती ते काय तुमच्या आंब्याची झाडं सुद्धा
हां, बस आहेत, सगळ्या गाड्या आहेत आमच्याकडे. हो, असं सगळं. हां, झाडं जाळली, झाडं.
पालक पुन्हा येऊन चौकशी करतात.
सगळी जाळून टाकली.
पालकच नाहीत ना, हे अनाथ मुलं आहेत सगळे, पालकच नाहीत.
आजी आजोबांनी आणून सोडलेले.
हा, कोणी नातेवाईक कोणीतरी असं सोडलं असेल.
मग त्यांच्या केसेस वगैरे पण चालू असतील ना काही?
खूप आहेत, हायकोर्टापर्यंत आहेत.
प्रचंड.
हायकोर्टापर्यंत आहेत, केसेस खूप आहेत.
हो.
हो, 200-400 झाडं होते त्यांचे, 5-5.5 वर्षाचे.
झाडं जेसीबी लेवल आलेला स्लॅब जेसीबी लावून बांधकाम पाडलं.
एका
आता मारहाण केली त्यांनी.
आणि
हा, म्हणजे 21 मध्ये कत्तीने मारलं.
हो. कुठे गेला संकेत? मी सांगाल बघ तुला ते.
हासेगावचे आहेत.
हो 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 I know.
त्याची खोली दाखवा.
तिकडे पलीकडे आहे. इथं मगनाळे सरांची आहे.
मग नाही आला असता तर तिथे.
हा, हे काय मुक्तरंग सर, सर काका, मुक्तरंग.
या या या.
हे इमारती म्हणजे सहकार्यानंच आहे सगळं.
या इमारतीमध्ये
म्हणजे सर्वांनी दिलेल्याच आहे.
दिलेले नाही, वरचे 10 रूम्स अनुराधा पौडवाल ताईने दिलेले.
बरं बरं.
आणि खालचे मग हे सगळ्यांनी दिलेले. आता ते लावले, बी लावले. त्याच्यामध्ये सेवालय लिहिले.
अच्छा, क्या बात आहे, अरे वा, ते लक्षात नाही आलं. वरून व्ह्यू घ्यावा लागेल.
हे ना.
हे पेरलं त्यांनी तसं त्या आकाराने.
दिल्ली मेरठहून आलेत, उत्तर प्रदेशहून आलेत.
अच्छा.
इथं आता मुलांना शिकवतात ते, त्यांचं छान इंग्लिश आहे, त्याच्यामुळे यावर्षी छान निकाल लागला. आमचे 90% मार्क्स मुलांनी यावर्षी घेतले, सायन्सला वगैरे पाठवले आणि खूप चांगली इंग्रजी त्यांची आहे आणि इथं पूर्ण वेळ राहतात ते आणि आमच्यासाठी सगळ्यांसाठी एक पालक म्हणून आहेत. आणि इथं रात्री इथंच असतात मुलं, मुलाची लाईन आहे इथं, मुलं असतात, वरती मुली असतात. वर एक ताई आहेत, ते त्यांना रात्र म्हणजे ह्या मुलांना खूप सांभाळलं पाहिजे, तर सर इथं असतात आणि वर एक ताई असतात असं. हिंदी केबीसी. अमिताभ बच्चननी स्वतः व्यक्तिगत मदत पण केली आपल्याला. हा, केबीसीचे सोडून. म्हणजे आम्ही तिथं गेलो, म्हणजे कार्यक्रम संपला, शुक्रवारी आलो आम्ही, मग सोमवारी त्यांचा PAचा फोन आला की म्हणजे खूप त्यांनी इम्प्रेस झाले, तुम्हाला मदत करायची, DD पाठव. मी मला DD पाठवू नका, माझ्या DD मिळत नाही. तर ऑनलाईन त्यांनी मागितले 11 लाख रुपये, त्यांनी तासभरात पाठवले. नंतर मला पावती करायची होती, त्यांचा पॅन कार्ड पण पाठवला त्यांनी बच्चन.
वर मुली आहेत का?
यवतमाळचे 4-5 किती वर्ष झाले ताई? 4 वर्ष झाले. 4 वर्षापूर्वी इथं आले आणि ते तिथं आमच्यासोबत इथंच राहतात. तर रात्री मुलींसाठी इथंच म्हणजे त्यांनी काळजी घेतात. सगळे मुली राहतात. मुलींचे रूम छान आहेत बघा मुलांपेक्षा. हो, एकदम छान ठेवतात.
मग ह्या नॉर्मल की कसे? अच्छा.
तुम्ही बोला.
तुमची अवस्था कशी?
काय करतो तो सांगते.
सांगा तुमचा परिचय सांगा थोडा थोडा.
माझं नाव शुभांगी बंडू काळे. मी इयत्ता 12वीत आहे दयानंद कॉलेजला.
तू?
माझं नाव बालिका घोलप, दयानंद कॉलेजमध्ये 11वीला.
अच्छा.
माझं नाव पूजा माधवी उराळे, नववी.
मी श्रुती दणगले, 5वीला.
अच्छा.
मुली किती?
मुली 45. इथं छोट्या मुली सगळे मिळून 45 पेक्षा जास्त आहेत. जसं दारात थांबलात मध्ये येऊ नये कोणी, जाऊ नये आपल्या रूममध्ये. हा, असंच ना, दार फिट्ट करून बघा ना, या म्हणा.
हां, नाव सांगा बेटा तुमचं.
आणि सेवचा नमस्कार, माझं नाव प्रीती.
प्रीती, काय करता तुम्ही?
आता 10वी झाली, 10वीमध्ये 81% होते. 11वीला आर्ट्सला ॲडमिशन घेतलं.
बरं बरं. हां, तुमचं?
नमस्कार, माझं नाव गायत्री नागनाथ म्हटलं.
बरं, आणि तुमचं?
माझं नाव राणी प्रभाकर खरात, मी आता 8वीमध्ये शिकते.
हां, तुमचं?
माझं नाव सरिता बंडू जाधव, मी 9वी वर्गात शिकते.
बरं, तुझं मूळ गाव वगैरे काही माहिती तुला?
नांदेडला.
नांदेडमधली. तू?
मी अंबाजोगाई.
अंबेजोगाईचं. मी पण अंबाजोगाई. बरं, सगळे हे अंबेजोगाईहून आलेत. तू अंबेजोगाईमध्ये कुठलं गाव?
माहीत नाही.
बरं, ओके, हरकत नाही. तुझं? अहमदपूरची. आणि तुझं ताई? नांदेडची. ओके ओके, छान. आम्हाला भेटून आनंद झाला बरं.
जिम उघडलं का बघा. सगळे आम्ही मुलं सगळे करतो. जे मुलं मोठी झाले, जे लग्न केले ना, सगळं ते सगळं करतात. आणि मुलं सकाळी आम्ही तास 2 तास सगळं आम्ही काम करतो सगळे सगळे. म्हणजे इथं पलीकड टेकडी दाखवतो मी, आपल्या टेकडीत जायचं आहे. इथं एकही झाड नव्हतं, म्हणजे नॅचरलपणे कुठेही झाडं येतात, म्हणजे आपण कुठले बिया पडले कुठलंही झाड येते, पण अशी टेकडी होती की एकही झाड नव्हतं. एकही म्हणजे एकही, जसं रुचकी झाड म्हणतो ना आपण, ते पण झाड नव्हतं, असं एकदम प्लेन होतं.
तर ज्यावेळेस आम्ही इथं घेतलं जमीन, त्यानंतर खूप हार्ड जमीन आहे, खाली पाषाणच आहे, म्हणजे एक 6 इंच पण निघणार नाही मशीन, लगेच खाली पाषाण लागतंय. हे दगड काळं दिसतात आता, पलीकडे दगड आहेत, ते दगड इथं सगळ्या ठिकाणी खड्डे करून माती भरून मग आम्ही इथं मुठभर सुद्धा माती नव्हती. आता इथं शेती जी तयार केली सगळी बाहेरून माती आणली आम्ही. जवळपास आता 10 एकर जमीन इथं तयार झाली भाजीपाल्याची, चाऱ्यासाठी, सगळ्या बागांसाठी. हे सगळे झाडं दिसतात, हे सगळे आम्ही नंतर लावलेले, एकही झाड पूर्वीचं नाही. बेटा मला मला कशामुळे
फोटो काढायचा. हा या ओजस इकडून, मल्हार इकडून येतो, ह्या बाजूला ये. वा.
हा, हे काय पिवळी ज्वारी. का बरं? त्यासाठी तब्येत सांभाळायचं आहे. त्याला जिम करते म्हणून त्याला थांब म्हणलं, जिम चालेल.
हम्म, हम्म, हम्म.
कुछ काम
अरे गाई किधर गए?
गाई चरायला आता 2 एकर समोर ठेवलं.
गाई किधर?
मध्ये काय?